महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घाली येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटले बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटली त्याला ठेसीत चिडीत खानाची सेना निघाली. गावे लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "महाराज, आपण काही क्षणांसाठी अज्ञातस्थळी निघून जा." काय म्हणालात रायबा? शिवबा आमचा पुत्र नव्हे, अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे तो. अशा मातेने आपला पुत्र गमावला तर बेहतर, पण भ्याडपणे पळून जाऊन अशा मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. काय नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि करील काही कल्पना युक्तीची, जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सईबंड त्याच्या संगतीला, सईबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरह जिरह जी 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 जिरह जिरह जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. थरथर आवाज झाला, थरथर आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एरबडला. आणि इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.